छत्रपती संभाजीनगरातून आज एक हृदयस्पर्शी दृश्य बघायला मिळतंय. राज्याचे मंत्री अतुल सावे यांच्या हस्ते वसुबारस निमित्त काळा गणपती मंदिर परिसरात पूजा आणि शेतकऱ्यांना दिवाळी भेट देण्यात आली. कुलस्वामिनी प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित या कार्यक्रमात एकूण एकशे एक शेतकरी कुटुंबांना मिठाई वाटप करून दिवाळीचा आनंद शेतीपर्यंत पोहोचविण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात वसुबारस पूजेनं झाली. पारंपरिक विधी, भक्तिभाव आणि गाव कुसातील वातावरणानं संपूर्ण परिसर मंगलमय झाला. यानंतर मंत्री सावे यांनी शेतकऱ्यांच्या शेतावर जाऊन स्वतः त्यांच्या हातात मिठाई देत त्यांचा सन्मान केला. यावेळी बोलताना मंत्री सावे म्हणाले, शेतकरी हे आपल्या देशाचे अन्नदाते आहेत. दिवाळीचा आनंद त्यांच्या अंगणात पोहोचवणं हाच खरा सणाचा अर्थ आहे. कुलस्वामिनी प्रतिष्ठानातर्फे भविष्यातही शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी आणखी उपक्रम राबविण्याचा निर्धार या कार्यक्रमात व्यक्त करण्यात आला.
वसुबारस म्हणजे दिवाळीमधला एक सुरुवातच असते आणि मोठा सण असतो उत्सवाचा. गाई वासरांचं पूजन करायचं असतं आणि गाई वासरांचं पूजन झाल्यानंतर दिवाळी खऱ्या अर्थाने सुरू होते. दिवाळी हा फार मोठा सण आहे आपल्या भारतामध्ये आणि तो चांगल्या हेतूने आम्ही साजरा करण्याचा हे केला, विचार केला आणि जवळपास शंभर महिला आम्ही खेड्यामध्ये नेतोय. इथून पंचवीस किलोमीटर अंतरावर खेडेगाव आहे. यावेळेस अतिवृष्टीमुळं शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालेलं आहे. त्यांना एक दिवाळीचा फराळ म्हणून एकशे एक कुटुंबांना आम्ही मिठाई पण वाटतो आहे आणि इथून सगळी ही सहल आज निघाली आहे. माननीय मंत्री महोदय अतुलजी सावे यांनी याची सुरुवात आत्ताच केलेली आहे. आम्ही आता तिथं जाऊन हे सर्व उपक्रम राबवणार आहोत.
दिवाळी सणाची सुरुवात उद्यापासून होणार आहे आणि गोमातेचं पूजन करून संपूर्ण देशभरात हा सण उत्सवाची सुरुवात होते. त्याच पद्धतीने आम्ही आज छत्रपती संभाजीनगरमध्ये हिंदूंचा हा सण आज गोमातेची पूजा करून आम्ही गोमातेला वंदन करून आज या, हालाकी उद्या पूजन आहे पण आज सगळ्या महिला ग्रामीण भागामध्ये जाणार आहेत आणि ग्रामीण भागामध्ये जे आमचे शेतकरी बंधू आहेत ते शेतकरी बंधू अतिवृष्टीमुळे ज्यांना काही अडचणी आहेत, पण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आमच्या सरकारने, भारतीय जनता पार्टी आणि महाआघाडीच्या सरकारने एकतीस हजार कोटी रुपयेचं ऑलरेडी मदत दिलेली आहे. पण तरीही आमचे मित्र विलास कोरडे यांची संकल्पना अशी आहे की तिकडे जी आज शेतकरी बांधव आहेत त्यांच्या गावाकडे त्यांना दिवाळीचं गोड वाटप करावं, मिठाई वाटप करावी, म्हणून आज या सगळ्या भगिनींना ते घेऊन जाऊन तिकडे आपल्या गावातील शेतकऱ्यांना मिठाई वाटप करणार आहेत. आणि त्याच पद्धतीने आज गोमातेचं पूजन करून ह्या दिवाळीची सुरुवात झालेली आहे. मी सर्व नागरिकांना, सर्व भारतवासियांना दिवाळीच्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि येणारं वर्ष सगळ्यांना सुख, समृद्धी आणि भरभराटी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.